Friends, my name Mamata. I learn in six standard. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत माझे मित्र मी, कल्याणी, खुशी, प्रयास, स्वाती असे आम्ही आव्हान स्वीकारलं होतं. तसेच त्या पद्धतीने प्रतीकने पण स्वीकारलं आहे. चला तर ते आता आपण पाहूया.
Good morning friends, my name is Pratik. I learning six standard. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत जसा कल्याणी, ममता, खुशी यांनी जसा बाराही काळ समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं होतं, तसाच मी पण बाराही काळ समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारले. आज मी तुम्हाला पहिला काळ म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्स हा काळ समजून सांगणार आहे. चला तर मग आज आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स हा काळ समजून घेऊया. आता सूत्र आहे V1 plus object. याच्यामध्ये सब्जेक्ट म्हणून आपण घेऊया I, he, she, Rani, Raju, you, we. या काळामध्ये आपण वर्ब म्हणून घेऊया विन. याचे तिन्ही रूप विन, वॉन, वॉन आणि चौथं रूप म्हणजे विनिंग. या काळामध्ये या विन तर पहिलं रूप म्हणजे विन. चला तर मग आता आपण वाक्य करूया. I win, मी जिंकतो. He wins. याच्यामध्ये ही, शी, राणी, राजू यांच्या समोर एस किंवा es लागतो. He wins, तो जिंकतो. She wins, ती जिंकते. राणी Wins. राणी जिंकते. राजू wins. Raju जिंकतो. You win. तू जिंकतो. We win. आम्ही जिंकतो. They win. ते जिंकतात. याच्यानंतर मी तोंडी सांगतो. My brother win. माझा भाऊ जिंकतो. My sister win. माझी बहीण जिंकते. My mother wins. माझी आई जिंकते. My father wins. माझा वडील जिंकतो. My teacher wins. माझे गुरुजी जिंकतात. हा काळ जसा मला समजला तसा तुम्हालाही समजला असेल. धन्यवाद.
बघा, मागील आपल्या इतर मित्रांनी जसं आव्हान स्वीकारलं होतं तसंच आज पहिल्या काळापासून बाराही काळ समजून सांगण्याचं आव्हान प्रतीकनं स्वीकारलं आहे. त्यांना आज पहिला काळ समजून सांगितला आहे. चला, काही हरकत नाही. आपण जे काही शिकलो आहे, आपल्याला जे समजलं आहे ते इतरांना सांगताना पुन्हा जे समजलं आहे त्याचं दृढीकरण होतं आणि आणखी नवीन काहीतरी सापडत जातं, गवसत जातं आणि आपल्याला आत्मविश्वास येतो. हीच या कृतीमागची अतिशय महत्त्वाची भावना आहे. प्रतीक, तुम्ही छान पद्धतीने सादरीकरण केलं आहे आणि मित्रांना सुद्धा ते चांगल्या पद्धतीनं कळालं आहे. अगदी बरोबर ना? ओके.